नाशिक येथे कालिदास कला मंदिर Republican Party of India Athawale गटासह महायुतीतील शिंदे सेना, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि नागरिकांच्या वतीने या ठिकाणी संयुक्त सत्काराचं आयोजन करण्यात आलं. उत्तर महाराष्ट्र जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या विद्यमाने या नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस व्यासपीठावर पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सीमा महेश हिरे, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, त्याचबरोबर संजय रंजन ठाकरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, युवा नेते भूषण लोंढे, नारायण गायकवाड, समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. त्याचबरोबर या ठिकाणी विविध पक्ष संघटना आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सन्मान व सत्कार करण्यात आला होता. नाशिक जिल्ह्यामध्ये हा प्रथमच सत्कार असल्यामुळे माननीय रामदास आठवले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलं. त्याचबरोबर प्रकाशजी लोंढे साहेब यांनी या कार्यक्रमाचं व्यवस्थित या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करून या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचे या ठिकाणी सर्वत्र दिसून येते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.